गोंदिया जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागमधील तत्कालीन प्रभारी शिक्षणाधिकारी सुनील मांढरे यांनी कोरोना कालावधीमध्ये जिल्ह्यात नियमबाह्य व बेकायदेशीर शिक्षक मान्यता दोन हजार सात पासून दोन हजार वीस मध्ये दिल्या होत्या. सदर मान्यता ह्या नियमबाह्य बेकायदेशीर असल्यामुळे शिक्षण उपसंचालक Nagpur विभाग यांनी नियुक्तीस मान्यता रद्द केल्या. त्यामुळे व्यथित होऊन नुकतीच मान्यता रद्द झालेल्या कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालय Nagpur खंडपीठ Nagpur येथे याचिका दाखल केल्या. शिक्षण उपसंचालक Nagpur विभाग यांनी मान्यता रद्द करताना संबंधित कर्मचाऱ्यांना सखोल कारणे दाखवा नोटीस न दिल्यामुळे मान्यता रद्द करण्याचे शिक्षण उपसंचालकाचे आदेश रद्द करून एका महिन्याच्या आत सहसंचालक शिक्षण विभाग पुणे यांनी सुनावणी घ्यावी असे आदेश पारित केले. एका महिन्याच्या सुनावणी घेतली नाही तर संबंधित कर्मचाऱ्यांचे वेतन नियमित सुरू करावे असे देखील आदेश दिले. सहसंचालक शिक्षण पुणे यांनी दिलेल्या मुदतीच्या आत सुनावणी न घेतल्यामुळे संबंधित कर्मचारी यांना वेतन देण्याचे आदेश देण्यात आले. परंतु नुकतेच एक जुलै दोन हजार चोवीस ला सहसंचालक शिक्षण पुणे यांनी शिक्षण उपसंचालक Nagpur विभाग Nagpur यांचे आदेश कायम करून सर्वच्या सर्व सोळा शिक्षकांच्या मान्यता रद्द केल्या आहेत. जिल्हा परिषद माध्यमिक विभागाने नियमबाह्य पद्धतीने शिक्षक पद मान्यता दिलेले प्रस्तावच रद्द केल्याने त्यांचे वेतन तात्काळ बंद करून याबाबत न्यायालयाला माहिती देणे ग्राह्य असून सुद्धा उलट मान्यता रद्द झालेल्या शिक्षकांचे वेतन काढून शासनाच्या तिजोरीची लूट करण्याचे धाडस जिल्हा परिषद माध्यमिक विभाग अधिकारी व वेतन पथकाने केले आहे. याविरुद्ध आता शिक्षक मान्यता रद्द झालेल्या प्रकरणात मान्यता देणाऱ्या अधिकारी विरुद्धच फौजदारी खटला दाखल करून दिलेल्या वेतनाची वसुली करावी अशी मागणी माजी आमदार नागो गाणार यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी यशवंत मानकर AAMGAON यांनी.
दोन हजार सतरा ते बावीस या शैक्षणिक सत्रापासून जिल्हा परिषद माध्यमिक विभागाने नियमबाह्य पद्धतीने काही शिक्षकांना पदमान्यता दिली होती आणि ते पदमान्यता अनधिकृत आहेत यासाठी काहींनी न्यायालयाचे शरण घेतले होते. त्या आधारे त्या नियमबाह्य शिक्षकांच्या पदभरतीला प्रस्तावाला शासनाने उपसंचालक Nagpur विभाग Nagpur व आयुक्त पुणे यांनी त्याची तपासणी केली असता ते प्रकरण ते प्रस्ताव नियमबाह्य असल्याचे हे सिद्ध झाले आणि ते प्रकरण रद्द करण्यात आलं. तरी पण शासनाच्या वतीने कोणतीही दखल घेण्यात आली नाही. जिल्हा परिषद विभागाने या प्रकरणाकडे नजरअंदाज केला आणि ते प्रस्ताव रद्द होऊनही त्यांच्या वेतनाचा भुर्दंड हा शासनाच्या तिजोरीवर पडत आहे आणि शिक्षण विभाग वेतन पथकाने त्यांचे नियमबाह्य जे भरती झालेले प्रस्ताव रद्द करण्यात आलं ते प्रस्तावांना मान्य करत पुन्हा त्यांचा वेतनाचा जो प्रस्ताव आहे मंजूर करून त्यांचे वेतन काढण्यात आले. म्हणून राज्य शासनाच्या तिजोरीवर ह्या नियमबाह्य शिक्षकांच्या पदमान्यताला मंजुरी मिळत असल्याचे असं भासत आहे आणि त्यांच्या वेतन काढण्याचा प्रयत्न या शिक्षण विभागामार्फत सुरू आहे.
त्या पंधरा शिक्षकांच्या बाबतीत जे निर्देश आहेत ते शिक्षणाधिकाऱ्यांनी मला दिलेले आहेत की त्यांनी जो पंधरा शिक्ष शिक्षकांचा जो अ, रद्द झालेला आहे, मान्य उच्च आपला जॉईंट डायरेक्टर साहेबांनी जे अप्रूव्ह रद्द केले त्यांचा ऑर्डर ते कोर्टामध्ये सादर केलेले आहेत शिक्षणाधिकारी महोदयांनी आणि त्याच्या आधारे आपण ते पुढील कारवाई करतोय.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।